राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी एक आदेश काढला आहे. आदेश काढण्यापेक्षा एक सूचना केलेली आहे की विद्यार्थ्यांपाठोपाठ शिक्षकांना देखील गणवेश असावा. मात्र दीपक केसरकर जे पूर्वी शालेय शिक्षण मंत्री होते त्यांनी काहीतरी शिक्षण व्यवस्थेत करावं असा प्रश्न उपस्थित होत होता. मात्र आता ते खातं दादा भुसेंकडे आलं आणि दादा भुसेंनी जे शिक्षण व्यवस्थेपुढे जे काही मोठे प्रश्न आहेत ते दुर्लक्षित करत शिक्षकांना देखील गणवेश असावा असा प्रश्न उपस्थित करून राज्यामध्ये आता नव्या वादळाला तोंड फुटलंय. हे माझे आपण आजूबाजूला पाहतो हे सर्व शिक्षक संघटनेचे कार्यकर्ते आहेत, शिक्षक आहेत. तुमच्या काय नक्की मागण्या आहेत किंवा दादा भुसेंना काही सूचना आहेत का? कारण त्यांनी काढलं की विद्यार्थ्यांप्रमाणे शिक्षकांनाही गणवेश असावा.
सर, शिक्षकांना गणवेश असावा, आता ऑलरेडी विद्यार्थ्यांना गणवेश आहे. खरं तर भूतकालीन शिक्षण मंत्री आदरणीय केसरकर साहेबांनी एक आदेश काढला होता की एक राज्य एक गणवेश, आणि आता शिक्षण मंत्री झाल्यानंतर दादासाहेब भुसेंनी हाच आदेश पूर्णपणे बाजूला केला की एक गणवेश आणि विद्यार्थ्यांसाठी समान हे बाजूला केलं आणि शिक्षकांसाठी एक गणवेश. एकतर शिक्षकांसाठी वस्त्रसंहिता तयार केलेली आहे आणि ते सर्व शिक्षक त्याचं पालन करतात. म्हणजे ड्रेस कोड कुठला असावा, कुठल्या भडक रंगाचे कपडे वापरू नयेत, कुठले कपडे वापरावेत याचं तंतोतंत पालन शिक्षक करत असतात. परंतु कुठेतरी एखादा ड्रेस कोड असणं आणि एकसारखं दिसणं, खरं तर आपण नेहमी म्हणतो की विद्यार्थी शिक्षकांचं अनुकरण करतात. वेगवेगळ्या पोशाखांमध्ये शिक्षक जर रुबाबदार दिसत असेल तर विद्यार्थी त्याचं अनुकरण करतो की अरे या ड्रेसमध्ये चांगले दिसतात, या ड्रेसमध्ये चांगले दिसतात. खरं तर ड्रेस कोड एक करण्यापेक्षा विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी जे जे उपक्रम शिक्षण विभागाला करता येतील ते ते त्यांनी करावेत, कारण गुणवत्ता वाढ ही सर्वात महत्त्वाची आहे. आम्ही तर नेहमी सांगतो की आम्हाला शिकण्यासाठी आणि शिकवण्यासाठी जास्त वेळ द्या, कारण ड्रेस कोडमध्ये बऱ्याच वेळा काय होतं, आमच्याकडे ड्रेस कोड करायला सांगितला पण आपल्याकडे विनाअनुदानित शाळा आहेत. विनाअनुदान तत्वावरच्या शाळा आमचे शिक्षक सहकारी शिक्षक कुठेतरी 5 आणि 6 हजार रुपयामध्ये एवढ्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करतात आणि ड्रेस कोड केल्यानंतर त्यांनी स्वतःच्या पैशातून हे ड्रेस कोड सांभाळत बसायचे, खरेदी करायचे की आमच्या विद्यार्थ्यांना कमी तुटपुंज्या पगारावर शिकवायचं, हाही त्यांच्या पुढचा प्रश्न आहे. पण शिक्षण विभागात शिक्षण मंत्री असताना माझी विनंती राहील शिक्षण मंत्र्यांना की ही समस्या पहिली दूर करा की एकाच शाळेमध्ये कुठेतरी दोन एक विनाअनुदानाचा वर्ग असतो, एक अनुदानाचा वर्ग असतो. मग आम्ही अनुदानाच्या विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार देतो, त्यांना मोफत पाठ्यपुस्तकं देतो, पण विनाअनुदानाचा वर्ग त्या शाळेत असताना त्याला आम्ही पाठ्यपुस्तकं देऊ शकत नाही, त्याला शालेय पोषण आहार देऊ शकत नाही. ही विषमता दूर आधी झाली पाहिजे. शिक्षकांच्या ड्रेस कोडमध्ये समानता आणण्यापेक्षा शिक्षकांना स्वातंत्र्य असावं, कारण बऱ्याच वेळा शिक्षकांना काही आजारही असू शकतात, बऱ्याच शिक्षकांना वेगवेगळ्या प्रकारचे पोशाख छान दिसू शकतात. रुबाबदार व्यक्तिमत्व विद्यार्थ्यांपुढं अभ्यास पूर्ण जाणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे कुठंतरी या विषयावर सक्ती नसावी. त्या शिक्षकाला वस्त्रसंहितेचं पालन करून त्यांनी छानपैकी विद्यार्थ्यांपुढं एक प्रशिक्षित शिक्षक म्हणून जावं. ड्रेस कोडपेक्षा शिक्षकांची गुणवत्ता वाढवण्यासाठी जेवढे जेवढे उपक्रम शासनाला करता येतील तेवढे ते शासनाने करावेत, पण सक्ती करू नये. शिक्षकाला त्याच्या ड्रेस कोडचं स्वातंत्र्य असावं.
या ठिकाणी राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे सर यांनी शिक्षकांच्या ड्रेस कोडबाबत पाठीमागं नाशिक या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. मी सर्व शिक्षकांच्या वतीनं एवढं सांगू इच्छितो की त्यांनी ड्रेस कोड लागू करण्यापेक्षा या ठिकाणी शिक्षकांना स्वातंत्र्य द्यावं आणि सर्वात महत्त्वाचं, वस्त्रसंहिता जी काही अगोदरच महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली, ह्या वस्त्रसंहितेचं आम्ही पालनच करतोय. त्यामध्ये योग्य पद्धतीने कपडे असावीत, पॅन्ट्स असावीत, त्यानंतर भडक कपडे नसावी, जीन्सची पॅन्ट नसावी, हे आम्हाला मान्य आहे, आम्ही ते मान्य करतो.
पण शिक्षण व्यवस्थेचे काही प्रश्न सुटलेत का? काय वाटतं तुम्हाला की अनेक विद्यार्थ्यांचं?
मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं मंत्री महोदय साहेबांना की आपण विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेकडे जास्त लक्ष द्यावं.
सर्व शिक्षकांची आमची एकच मागणी आहे की आम्हाला वर्गात जाऊ द्या आणि मुलांना शिकवू द्या. बाकी सर्व योजना शासन अतिशय चांगल्या प्रकारे राबवत आहे. त्याच्यामध्ये दररोज काही ना काही येतं आहे आणि ते भरण्यामध्ये आमच्या शिक्षकांचा, ते प्राथमिक असो माध्यमिक असो, एकाच प्रकारची माहिती 10-10 वेळा प्रत्येक शिक्षकाला द्यावी लागते आणि त्यामध्ये प्रचंड वेळ शिक्षकांचा खर्च होतो आणि त्यामुळे शिक्षक हे वर्गात जाऊ शकत नाही आणि त्यामुळे गुणवत्तेवर फार मोठा याचा परिणाम होतो. ड्रेस कोडपेक्षा शिक्षकांना वर्गात जाऊ द्यावी अशी आमच्या सर्व शिक्षकांची आदरणीय शिक्षण मंत्री महोदयांना विनंती आहे.
खरं तर वेळोवेळी पाहिलं की विविध सरकारच्या योजना असतील किंवा इलेक्शनच्या काळामध्ये असेल, शिक्षकांना काम लावलं जातं. खरं तर गणवेशाचा अप्रूप आपल्याला लहानपणीच असतो, तो पोलिसांचा असेल, लष्कराचा असेल, वकिलांचा असेल किंवा डॉक्टरकीचा असेल, ह्या गणवेशाचा अप्रूप लहानपणी असतं. मात्र या शिक्षकांना जर विद्यार्थी चांगले घडवण्यास त्यांनी मदत केली आणि या शिक्षकांनी जर विद्यार्थी चांगले घडवले तर या शिक्षकांच्या पोशाखाचं देखील विद्यार्थ्यांना हे अप्रूप वाटेल आणि त्यांना देखील तो अनुकरणीय वाटेल. यासाठी आता शिक्षण मंत्री काय निर्णय घेत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.